नमस्कार, सध्या आपण भिगवण, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे येथे आहे. सध्या आपल्यासोबत सुनील भाऊ धवडे आणि उमेश भाऊ शिंदे आहेत. त्यांना आपल्याला प्रश्न विचारायचे आहेत की भिगवण जुन्या गावामधील जे काही महादेव व मारुतीचं मंदिरच्या जीर्णोद्धारासाठी जी काही वर्गणी गोळा केली जात आहे, तो जो निधी आहे तो ट्रस्टमध्ये जमा केला पाहिजे का, याविषयी आपलं मत सांगा.
निश्चितच ट्रस्टमध्ये केलाच पाहिजे आणि गावची यात्रा कमिटी आहे, त्यामध्ये आपले ज्येष्ठ पूर्वीचे लोक होते, जसे की रमेश बापू असतील, भरणे काका असतील, असे दगडूभाऊ असतील, पांडुतात्या कोंगे असतील, शर्मा असतील, असे पूर्वीचे चांगले लोक होते आणि त्यांनी गावाला दिशा देण्याचे काम केलं. होतं. तसेच काटे परिवार असतील, त्या लोकांनी बी दिलेलं आहे. तर आमचं बी वैयक्तिक म्हणजे आमचे मित्र परिवार असतील, शिंदे वगैरे, आम्ही संजू शेठ खाडे, राजू देहाडे, आप्पासाहेब गायकवाड, असे जे काय आमचे मित्र परिवार आहेत, आमचं म्हणणे ना, आम्ही त्यांना विनंती केली होती किंवा की यात्रा कमिटी असेल काय असेल तर एक सामुपचाराने हे करून घ्या तुम्ही, नाही का. आणि आम्ही विनंती बी केली की जर होता आलं तर तुम्ही बाबा मंदिर रस्त्याच्या पलीकडे बांधायच्या ऐवजी इकडं बांधलं तर बरं होईल, अशी त्यांना विनंती केली होती. आणि राहिला विषय 5 लाखाचा, तर तो जे काय असेल त्यांचे ते मिटिंग PWDचे खात्याचे सुर्वे साहेब असतील, तर त्यासाठी आम्ही प्रयत्न करून ते मिळून देण्याचा प्रयत्न केला. आणि दुसरं एक आम्हाला असं सांगायचं आहे, तर जरी ह्यांनी उपोषण केले तर त्यातनं अजून एक मार्ग काढू शकतात. तुम्हाला वाटतंय किंवा जे उपोषण करतात त्यांना बी आपलं सांगणं म्हणणं आहे की तुम्ही बी वर्गणी गोळा करून तुम्ही बी तेही करू शकता, ट्रस्टमध्ये जमा करू शकता आणि मंदिर बांधू शकता, ती मूर्ती इकडं हे करू शकता. मला एवढंच सांगायचं.
उमेश भाऊ, तुमचं काय मत आहे याविषयी?
आमचं एकच म्हणणं आहे की भिगवण राशीन रोडला जो आपल्या जुन्या गावामध्ये मारुतीचं मंदिर होतं आहे, तो रस्ता फार धोकादायक झालेला आहे आणि वाहतूक फार झालेली आहे. तर आहे या ठिकाणी मंदिर न घेता बांधता ते जर नाथबाबाच्या एका साईडला जर बांधकाम केलं तर लहान मुलांना, वृद्धांना दर्शन घ्यायला सोपं होईल आणि ॲक्सिडेंट वगैरे भविष्यात होणार नाही. त्यामुळं नाथबाबाच्या साईडला जर मंदिर घेतलं तर ते योग्य वाटेल असं मला वाटतं. जय हिंद, जय भैरवनाथ.
धन्यवाद.
आणि आहे असं टाका काय.